काय होय हे? नाही काय होय म्हटलं, मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं, तुमच्या घरून जर परवानगी असन लग्नाची तरच मला होकार द्या, नाही तर मकर संक्रांतीच्या तोंडावर तुमच्या आईनं मला दुसरपणी म्हटलं, दुसरपणी शिवून राहिली म्हणे, किती काही काही असेल म्हणे, किती काही तुला अंगाचे डाग काढले असेल म्हणे, शेवटी होय तर दुसरपणीच म्हणे तू म्हणे. आणि हे सगळं झालं तुमच्या घरात राहते ना किरायदारानं, आ ते पोट्टी आली किरायानं राहिले कोमल, त्या सटवीच्या यानं झालं, सांगून राहिली मी तुम्हाला.
हे तिच्या मायबीन कलावती, तुला माहित आहे ना कस हे सगळं त्या कोमलच्या यानं झालं. हा कोमल भांडणं लावी आहे हे आता याच्यावरून सिद्धच झालं ना, तर मग तू माईवर काय दोष देऊन राहिली कोणत्या गोष्टीचा?
कोमल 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 मला एवढं समजते, कोमल भांडणं लावी आहे, तुमची आईले समजत नाही का? तुमच्या आई तोंडातले नाकात नाकातले तोंडात घालते काय? मला एवढं गोष्ट सांगा तुम्ही. कोमल जरी भांडणं लावी असन तरी पण तुमच्या आईच्या मनात मायाबद्दल काही ना काही कुसकुस आहेच. याच्यासाठी कुसकुस आहे कारण मी दुसरपणी आहे. मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं पा झाबरूजी, तुमच्या घरी जर पटत असेल दुसरपणी तरच मला तुमच्या घरात प्रवेश द्या, नाहीतर मी सफा येत नाही. आपल्या प्रेमाला इथं स्टॉप द्या. मी तेव्हाच म्हटलं होतं की नाही म्हटलं होतं सांगा.
बरं एक मला गोष्ट सांग, तू दुसरपणी म्हटलं म्हणून काय झालं? तुझे लग्न पहिलं झालं नाही आहे काय? झालं आहे ना तुझ्या पहिले लग्न? आणि तुझ्या पहिलं लग्न झालं, तुटलं, डिवोर्स झाला, तू आता माझ्यासोबत येऊन राहिली लग्न करून. आ आता दुसरपणी हाय म्हणून तुला दुसरपणी म्हणणार ना. आमच्या घरात तसं काही हाय नाही का प्रत्येकाची गोष्ट लपवून ठेवा म्हणून त्याचा पर्सनल मॅटर का असे ना, माई आई कधीच खोटं बोलत नाही. सगळ्या परिवाराला आम्ही सांगून चुकला, याचं लव्ह मॅरेज आहे, याला दुसरपणी बायको करून देणार आहे आणि हे आम्ही ना तिले अपनावलाय, हे असं आम्ही पूर्ण परिवाराला सांगितलंय.
हाव काय पुऱ्या परिवाराले पुऱ्या दुनियाला सांगून द्या ना, नाही पुऱ्या दुनियाला सांगून द्या, तिसरपणी चौथ्यापणी दहापणी वारी केली म्हणा, सांगून द्या पुऱ्या दुनियाले.
काय यार कलावती, काय तू दुसरपणी म्हटलं दुसरपणी म्हटलं आणि काय आपलीच लावून राहिली तू? दुसरपणी म्हटलं म्हणून काय झालं यार? काय होते दुसरपणी म्हटलं तर? आता दुसरपणी आहेस तू, तर मग दुसरपणीने म्हणन का पहिलपणी म्हणणार आहे काय? तुझ्या वाद काय याच्यावर निर्माण झाला का तुमच्या आईनं बा मले दुसरपणी म्हटलं म्हणजे तुमच्या घरी दुसरपणी पटत नाही म्हणून तुमच्या आईनं मला असं टोमणं मारलं, असं त्याविषयी वय ना.
मले ते काहीच माहित नाही, तुमच्या घरी जा आणि तुमच्या आईले दोन गोष्टी पहिले समजावून सांगा. तुम्हाला जर म्हणा घरात सून पाहिजे असेल म्हणा कलावती, तर तू तिले दुसरपणी म्हणत नको जात जाऊ म्हणा, आणि नसन पाहिजे तर म्हणत जाय म्हणा, आणि सरळ सरळ मले म्हण म्हणा का तिले घरात आणू नको. मी सप्पा तुमच्यावरचं प्रेम कमी करून टाकन, प्रेम तर माया मनात राहीनच, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही आहे, पण मायामुळं जर कोणाला त्रास होत असेल तुमच्या घरच्या इले तर मी आताच तुम्हाला घटस्फोट द्यायला तयार आहे. भोकात गेलं तिकडे प्रेम कोणतं वय तर.
अरे यार कलावती, आजपर्यंत माया आईचं आणि माया कधीच झगडा झाला, आम्ही मजाकीनच बोललो. माया आईचं आणि माया नातं म्हणजे इतकं म्हणजे प्रेमळ मायेचं मन आहे, इतकं प्रेमळ मायाचं बोलणं आहे का मायेचं आणि माया कधीच भांडण नाही झालं. आता तू माझ्या घरात आली नाही, पायही नाही ठेवला, लग्नही नाही झालं, तर तू भांडण लावायला तयार झाली का आमच्या दोघा मायले का?
कसे हो बापा तुम्ही? आ कसे म्हटलं मी काय भांडणं लावले काय? भांडणं लावणारे तुमच्या घरात तुम्ही किरायानं ठेवता, आ त्याला तुमच्या घरात कामाला लावता, असेच भांडणं लावासाठी ठेवले काय? आ म्हणजे त्या निमित्ताले कारण आहे ना, घरचे तुम्हीच कुटणे आणि त्या लोकांवर नाव घाला. भल्ले हुशार आहे तुम्ही, मला म्हणून राहिले भांडणं लावी. आ तुमच्या आईले पाहिलं जराशी एक, मी सांगून राहिली झाबरूजी तुम्हाला, तू आईले फडत असेल तर ठेव म्हणले तर ठेवू नका, आता सांगतो मी तुले.
कलावती शांत वय, शांत वय, शांत वय. तू आई कुठे गेली?
आता माईले काय विचारता? माई आई पहिलेच म्हणे आई बाई म्हणे एवढं मोठं घराणं आहे म्हणे, तिथं येईना त्या पोट्टीला किरायानं ठेवलं म्हणे, ते पोट्टी एक ना एक दिवस त्या पोटावर पाय देन म्हणे. शेवटी तसंच झालं. हा? तुम्हालाही माईनं पहिले समजावून सांगितलं होतं, मी ना तुमचा इकडून साईड घेतली होती तेव्हा आहे ना, तुमची साईड घेतली होती मी ना, लक्षात ठेवा. हा पण तरी पण मी तुम्हाला सांगून राहिली हा का याच्या बादमध्ये माया कानावर जर असं आलं तुमच्या आईच्या तोंडून तिथंच मी घटस्फोट देऊन देईन, भोकात गेला मग तिथे संपत्ती तुमची. आणि माईला जर हे गोष्ट माहीत पडली ना, माई तुमच्याकडे येऊन त्या पोटीच्या कानशिलात लावून ना त्या पोटीला तिथं हाकलून देन. आणि माया आईले तुमच्या आई नेहमी टोकत राहते, आमच्या घरचं आम्ही पाहत बसू, आमच्या घरच्या व्यवहारात तुम्ही बोलू नका. जिथं तिथं माईचा अपमान करते तरी माई अपमान सहन करते. काहून आम्ही गरीब आहे म्हणून तुमच्या आई आम्हाला एवढी बोलते काय? तरी पण मी तुमच्या आईचाच साथ देतो, तुमच्या आईचाच साथ देतो, चला बा माईचा स्वभावच असा आहे म्हणून. आणि तरी तुमची आई मला दुसरपणी म्हणते, काही काही बोलून देते, येऊन जाऊन त्या शिक्षणावर येते. मला एवढी गोष्ट सांगा, मी जर शिकली असती तर काय गावातल्या गावात तुमच्या घरी येऊन मेली असती, एखाद्या वकिलाच्या घरी, एखाद्या खासदार आमदाराच्या घरी असती गेली काय? हा इथं काय मी आलू शिरत बसली असती? मला एवढं सांगा. आता मला शिक्षणाचं ज्ञान देऊन राहिली तुमची आई, तुम्ही शिकून काय केलं मला एवढं सांगा. तुम्ही शिकून त्या वावरातच जाताना डवराले, हा त्या वावरातच दौराले ना डवराले म्हटलं, घरची संपत्ती आहे म्हणून तुम्ही वावरात जाऊन राहिले, नाही तर शिकून तर घरीच बसले असते ना तुम्ही. हा एवढं मोठं अंगावर मास चढवून घेतलं, शिक्षण तर तुम्हाला 12वी पर्यंतच पास आहे, आणि तुमच्या आई मला शिक्षणाचं ज्ञान करून देते, मला एवढं सांगा तुम्ही.
अरे बाबा, आई त्याच्याबद्दल मलाही बोलते, मलाही बोलते, तू शिकला नाही, शिकवलं असतं तुले. हा गरीब आहे लोक, त्याच्याकडून शिकणं नाही होत तरी ते शिकते, तुम्ही शिकत नाही, तुम्हाला एवढे पैसे लावतो आम्ही, पैसे लावायला तयार आहे पण तुमची मनस्थिती नाही शिकायची. आ आई आम्हालाही बोलते कलावती, असं नाही आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पेला त्याला यश भेटतेच.
मला बाकी काहीच माहित नाही, तुमची आई तुम्हाला बोलत असेल, तुमची आई माहिती, पण मला दुसरपणी म्हटलं हे माझ्या अंगाला लय रुतलं, म्हणजे मला असं वाटतं का त्याच्या मनात माझ्याबद्दलची कोणती तरी खंत आहे, मी दुसरपणी आहे. तुमच्या आईला असं वाटतं का हा माझ्या घरी ऐशो आराम आहे, एवढी मोठी संपत्ती आहे, एवढं मोठं माझ्या घराणं आहे, किती पूर्ण गावात आमच्या आम्हाला वर्चस्व म्हणजे आम्हाला खाली पाडणार असं कोणतंच घर नाही आहे, पैशाहून मोठं आमच्यापेक्षा कोणीच नाही आहे, आम्हीच पैसेवालेला आहे असं तुमच्या आईला वाटते. आणि आम्हाला एवढं सगळं असून आमच्या घरी दुसरपणी पोरगी करताय, आम्हाला किती सुंदर, किती अप्सरा, किती जलपरिया, किती म्हणजे विश्वसुंदरी तुमच्या घरी सून म्हणून आली असती असं तुमच्या आईला वाटत असन, तर म्हणून मला असं वाटतं की तुमच्या आई मला दुसरपणी म्हणते. तसं काही असेल तर आताच सांगून दे, मी आत्ताच आत्ताच प्रेमाचा घटस्फोट इथंच देतो.
माझ्यासाठी विश्वसुंदरी तूच आहे ना?
जाय मग त्या आईले बोल, बोल त्या आईले जाऊन का तुला तिला दुसरपणीच काऊन म्हटलं म्हणा, समजलं? त्याच्यावर जर तुम्ही निर्णय करून माझ्याजवळ आले, तुमच्या आईनं मला त्या गोष्टीची माफी मागितली तर ठीक, नाही तर मी तुमच्या घरात बिलकुल पाय ठेवणार नाही, तिथंच घटस्फोट देईन. चालली मी आता, फालतूचं मला काही बोलायचं नाही, आणि तुम्ही जा तुमच्या घरी, माझ्या घरी तुम्ही पाहिजे नाही. हा सांगून राहिली मी, जा घरी तुमच्या.
अरे कलावती,
बापा काऊन डोळे गे उच्चे मार, काऊन तगरल्या मगरल्या आणि एवढे डोळे उच्च करून पाहून राहिला रे मला गुराटू गुराटू, काय झालं बापा?
तू मला एक गोष्ट सांग आई, तू ना मला पहिले हाव कायले म्हटलं, जर तुले दुसरपणी सून त्या घरात पाहिजे नव्हती तर तू मला हाव कायले म्हटलं? मी तिले पळून घेऊन गेलो असतो, माझी जिंदगी मी एकट्यानं पाहिली असती. तुला पहिले कायले हाव म्हटलं मला एवढं सांग. मी पळायला होतो तर मला वापस कायले बोलावलं एवढं मला सांग.
बापा काऊन रे, दुसरपणी सून आणि दुसरपणी आणि तिसरपणी काय बापा, आजकाल तर सगळं चालूच आहे. आणि तुझ्या प्रेम, आता तुझ्या प्रेम जर त्याहून वयस्कर बाईवरही आलं असतं आणि त्याहून लहान पोरीवरही आलं असतं, हो तरी आम्हाला करून देणं तुला बायकोच होती, हो तरी तुला करून देणं आम्हाला बायकोच होती. आणि कसं आहे ना, बायको करून दिल्यावर तूही बायको झाली ते, आम्हाला काय करावं लागते तिच्यासोबत? आमची तर कोणती असं बाबा सून, पण भाजी कशी आहे केल्यावर तुला आवडली पाहिजे, अशातली गोष्ट आहे ना ते. बस तर म्हणजे एखादी साडी कशी मला आवडते आणि माझ्या मैत्रिणीला आवडत नाही, मी कशी म्हणतो मला घालायला लागते ना, मला आवडली ना, माया मनोरंजनासाठी, माया मनासाठी, मला चांगलं वाटासाठी मी साडी घातली, तुम्हाला ती चांगली दिसो का नाही दिसो. तशीच ती बायको तुला चांगली वाटून राहिली, तुला आवडली, बाकीच्या इथं काय लेनदेन आहे त्याच्यात? मग आता तर डबल याच्यात दुसरपणी बायको पाहिजे नव्हती असं तसं काय आणलं तुला नवीन हे आता?
आई काय आई तू मंगाशी कलावती घरी आली होती म्हणते, तर तुनं तिले म्हटलं म्हणते का तू दुसरपणीच आहे आणि किती काही अंगाची डाग काढले तर निघत नाही, असं काय बोलणं होतं वालं?
झालं काय आता? घरात अजून ते सून म्हणून आली नाही, लग्न करून आली नाही, तर नवऱ्याचे कान भरणं चालू केले का तिनं? तुझ्या माया आजपर्यंत बाबू भांडण नाही झालं, आणि तू न का मायासमोर तोंड उच्ची करून बोलला तू, तिथंच ते दाता खाली पडन सांगून राहिली मी. जास्त चबर चबर करायचंच नाही. आणि काय वय तिचं भांडणं लावणं? आ तिला जे काही बोलायचं होतं तोंडावर बोललं म्हणा. मगाशी मला 17 रंगाची बोलून गेली ते, मी त्याजवळ सांगितलं आ इच्छी कळी तिथं नाही लावली, तिची कळी तिथं नाही लावली, मी एक तरी गोष्ट तिची सांगितली काय? अरे मी ना तिला एवढंच म्हटलं दुसरपणी, ती दुसरपणी हाय म्हणून तिला दुसरपणी म्हटलं. आ ते मले रंगारंगाची वानावानाची बोलून गेली, मी ना ते सगळं विसरून गेली. तुला एक तरी शब्द सांगितला काय? आ ते घरात आली नाही तर तिने घरात भांडणाचं वातावरण तयार केलं काय? तुला सांगून राहिली बाबू मी, असं जर काही असन उचल तुझी बॅग आणि निघ इथून लवकर, आताच सांगून राहिली.
अरे पण आई आतापर्यंत सगळं बरोबर चालू होतं ना.
अरे बाप्पा, मग मी ना असं काय म्हटलं दादा, मी ना काय म्हटलं तिले, गोष्ट हेच चालू होती का शिक्षणाची गोष्ट चालू होती, शिक्षणाची गोष्ट झाली, त्याच्यानंतर मग दुसरपणीची गोष्ट आली. ते दुसरपणीची गोष्ट कायच्याहून निघाली गड्या, काय माहिती कायच्याहून निघाली. तर तेवढ्याच ह्याच्यावरती मार किती भनकली बापा. हो म्हणे तुम्ही पहिलेच सांगा लागत होतं म्हणे, मग काय तुमच्या पोरानं मायावर झकमारवाले प्रेम केलं आणि पहिले काय झकमारवाले असं तसं मार रंगारंगीची ते बोलली. मी तुला सांगितलं काय बाबू, मी तर भुलू नाही गेली बापा. असं जर काही असन तर तिला सांगून दे, हे तुझे चाया सोडून दे म्हणा आणि हे तुझी सवय सोडून दे म्हणा. आताच सांगून दे तिले, तिच्या मायवानी सवय तिच्यात नको राहू देऊ म्हणा, नाही तर पसणार नाही बरं. पाटलाच्या घरची सून म्हणून तशी वागली पाहिजे ते सांगून राहिली मी. आणि तू माझ्याजवळ तोंड उच्ची करून बोलायले मला हे सांगायला आलता काय, मा बायकोला असं कोण बोललं तसं कोण बोललं? आ तू शिकवणार आता कसं बोलायचं कसं नाही बोलायचं, तर काय गलत बोलली विचारतो तिला, काय गलत बोलली तर.
हे च्या माय बीन फसलो मी, बीच का बंदर, इकडले पड्डा आपलं, इकडले पड्डा आपलं, च्या माय बीन लग्न नाही करत बा मी, बसतो असंच. आई मी ना तुला पहिलेच सांगितलं होतं त्या कोमलले आपल्या घरात ठेवू नको, तुला त्या पोटीला घरात ठेवलं, तिच्यामुळंच आपल्या घरात भांडणाचं वातावरण निर्माण झालं. असं असते काय आई? मी नाही म्हटल्यावर तुला तिला ठेवलं, पाय बरं ते पोटली जिथं जाते तिथं न साऱ्या घराला सत्यानाशच करून ठेवते.
हे पाय, हे गोष्टी तिच्याच होय, मला माहित आहे कलावतीच्याच गोष्टी होय. तिने हेच म्हटलं असन, तुमच्या घरातून त्या पोट्टीला हाकला असं म्हटलं असन तिनं. तिले असं सांग तू, हे ते घर माया नाही होय ना, मायाचं घर होय म्हणा, समजलं?
मी ह्या घरात कोणाला ठेवन कोणाला नाही ठेवन तो माझा अधिकार आहे. मी तुला हाकलून then तिले ठेवन, समजलं काय? शेवटी जीत कायची होते? सत्याची होते. तर सत्य ज्याचं आहे, जो सत्य आहे, जो चांगला आहे आणि जो दुसऱ्याचं मन दुखत नाही तोच माणूस ह्या घरात रायन, नाही तर मग ह्या घरातून कोण रायन कोण जायन याचा निर्णय मी घेणार आहे बाबू. आणि फालतूच्या इथं वकिला काही करू नको, लवकर जा इथून.
ए तिच्या मायबीन आपतच आहे मायबीन, काय करावं ना काय असं नसते बोल.
काय कसं बोलतस ते कसं नाही मी पाहतो बरोबर, तू जाय आता, टेन्शन नको घेऊ.
टेन्शन म्हणजे आई टेन्शन तर राहणारच ना. आ तुले म्हणाले आलो तर तू मला इथं दाबतं, ते बायकोची जात होय ते मला तिथं दाबते. आ
बायको होय तर मग डोक्यावर घेते का बायको? मी अशी नाही म्हणून राहिली, तिची लाड नको करू तू. तिची लाड, तिला अंगावर बसो, खांद्यावर बसो, गाडीत घुमाले, किती काही पैसा तिच्यावर उडव, माय तिच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. आपल्या घरची पोरगी असते, आपण पैसे उडवले नसते काय? माय म्हणणं एवढंच होय का बाई, तू एवढी ताना तानानं बोलत नको जात जाऊ. मी ना तुला काय वाईट बोलली? तुला ज्या गोष्टीचं वाईट वाटते त्या गोष्टी तुम्हाला प्रेमानं सांग ना का सासूबाई मला अशी नको बोलू, मला ह्या गोष्टीचं वाईट वाटते. मी ना काय म्हटलं असतं, ठीक आहे बा बाई तुला वाईट वाटते, याच्यानंतर मी अशी बोलणार नाही. अशा समजदारीच्या गोष्टी असते. त्या पोरीनं काय केलं? त्या पोरीनं हच नाही केलं आणि तूच नाही केलं. त्या पोरीनं काहीच भांडण लावले, उलट त्या बायकोनं तिले चपकन गालावर मारली, चपकन गालावर मारली. ते पोट्टीनं तिच्यावर काही तिला शिवाय नाही दिल्या ना काहीच नाही केलं. मग त्या पोट्टीले चांगलं म्हणा का वाईट म्हणा तूच सांगा. त्या बायकोची गलती असून तिने तिला चपकन मारली, मग हे नाही सांगितलं काय तिने तुले? काय राजा, <laughs> ज्या प्रेमासोबत मी खुश होती आज त्या प्रेमानंच मला धोका दिला. मला तर असंच वाटते बाई, काही दिवसानं असं नाही होऊन जावं, दुसरपडी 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 म्हणावं, म्हणजे काही वर्षानंतर काही दिवसानंतर असं नाही होऊन जावं की यांच्या परिवारातल्या लोकांनी यांचे कानं भरून द्या, हो तुला आता पण चांगली भेटते, आपल्या घरी खूप संपत्ती आहे, असं आहे तसं आहे, आणि अर्ध्या मधात मला धोका देऊन दिली, पूर्ण लोक मला काय म्हणा ती सरपणी झाली म्हणून आता म्हणा. काय बरं बाय, शेवटी बाय सासून म्हणून दिलं दुसरपणी आहे म्हणे. <laughs> नाही बाई, खरंच कोमलच बदमाश आहे बाबा, सगळ्यात जास्त कोमल बदमाश आहे. भांडणं लावी आहे ती, ती जिथे जाते तिथे काही ना काही उलटच होते. तिचे ग्रह चांगले नाहीये, ग्रह म्हणजे तिचे पायगुणच चांगले नाहीये, अघोरी आहे ती, अघोरी. अगे माय काऊन हो बापा, तू काऊन बोंबलून राहिली? तुला काय कमी पडलं? सासूच्या घरी जातो, रंगारंगीचं खातं, आ साडी माळी घेऊन दिली, साऱ्या गोष्टी पुऱ्या होऊन राहिल्या, आणि तुला काय दुःख नाही येऊन राहिलं आता? आणि काय लढ होय बापा? आ माझ्यासाठी एवढं लढा लागते काय? हा म्हणजे आता तू सासरी जाशील तर माझ्यासाठी एवढं प्रेम होतो येऊन राहिलं का लगे? काऊन नाही बाई, अशीच लढून राहिली मी. मी म्हणलं बाई आता सासूच्या घरी झाले भेटते का नाही भेटत म्हटलं. <laughs> म्हणजे काही नाही वा, सासूच्या घरी गेलती ना मायावाल्या आज मी ना, तिने खाऊ घेऊ घातलं बिचाऱ्याने. शेवटी शेवटी काय म्हणे, दुसरपणीच काय म्हणे, अशी म्हणे ते सांग दुसरपणी वय म्हणे तू म्हणे, आणि किती काय अंगाचे डाग काढले निघून राहिले काय म्हणे, अशी म्हणे आई ते मले. मी ना म्हटलं तिले हाव म्हटलं, मग पहिले काय त्या पोराला तुला हाव म्हटलं, म्हटलं दुसरपणी चालते म्हणून पै आलो होतं ना म्हटलं तिकडे, म्हटलं राहू द्या लागत होतं म्हटलं त्या घरात राहणं असं तसं दोन दोन गोष्टी झाल्या. हाव काय तरी मी म्हटलंच ना व ते पोट्टी आहे ना तिथं, त्या पोट्टीनं काही ना काही भडकवलं असं, ते पोट्टीच बदमाश आहे कोमल. आणि त्या सासूले म्हणा दुसरपणी असो का तिसरपणी असो म्हणा, तुमच्या घरात चांगल्यानं संसार केला म्हणजे झाली ना म्हणा. आता एकाची असो का दुसऱ्याची असो, तू जर समजा म्हणा डाय पोरी पायशीन पहिलपणी पोरगी आणशीन तर जरुरी आहे का म्हणा ते पहिलपणीच राहील म्हणून? आजकाल काय पोरी सुद्धा राहिल्या का म्हणा? आ म्हणजे ते तुझ्या शरीरावर प्रश्न उचलून राहिली ना. आ आजकाल कोण शुद्ध आहे नाही, कोण शुद्ध आहे म्हटलं एवढं, आणि कोणाचा ते एवढा हे म्हणजे काय म्हणते बाबा त्याले, कोणावर एवढा विश्वास ठेवून राहिली? आ नाही कोणावर एवढा विश्वास ठेवून राहिली म्हटलं ते, आणि कोण सज्जन राहिला आजकाल तेच माय मला म्हणत आहे, कोण सज्जन आहे बा. बरोबर आहे तू मला. <laughs> त्या पोट्टीच भांडणं लागले, ते पोट्टीच काही ना काही कुसनाव कासनाव काढते. पहिलेच म्हटलं होतं का नाही मी ना, घे ना उरावर तिले नाही घे ना. अहो मी तर म्हणतो का थेच लग्न करते आणि थेच तिच्या घरात संसार करते. मी तुला कुत्रे पहिलेच म्हटलं होतं, तू ऐके काय माय अल्ला ना बज्जात तोंडी आहे ना तू, ले बदमाश घोडी आहे ना तू, बदमाश घोडी असाले. हा कुत्रे तुला मी पहिलेच समजून सांगितलं होतं का ह्या पोट्टीला त्या घरातून हाकल बा, हे पोट्टी सुधी नाही आहे. मी ना तुले किती समजावून सांगितलं, तू ऐकलं का? घेन स्वतःच्या हाताने स्वतःचा पाय ठेसला कुत्रे. आई मला काय माहित बाबा, ते पोट्टी लय इपट आहे बाबा, विद्रोही आहे ते विद्रोही. <laughs> काय मला काय माहित बाबा, तू तू पात बस, मला काही नाही करावं लागत बापा. आता मी ना पहिले समजून सांगितलं तर तू ना मला त्या सासू समोर तर बाबा तू ना तर माझी इज्जत डाऊन केली दोन चार वेळा. आ माय म्हणून तर तू ना माझ्याकडे कधी पाहिलंच नाही. हा माय म्हणून पाहिले तू तर सासूचाच पक्ष घे. शेवटी कसं असते ना, माय तर मायाच असते आणि सासूच सासूच असते. आता मी त्याच्या ह्याच्यात काही पडत नाही बी, तू तू पाहत बस. चांगलं सांगावं तर तुला ऐकलं नाही मायावाला. नाही नाही जायचं सासूले बोल मायावाला, आवाज नाही काय म्हणा आव ना. आणि त्या पोटीला हाकलून द्या मला लवकर. आव ना. मी काय नाही बोलू बापा, मला कोणती एवढी गरज येऊन पडली? हो ना, ते अजून मलेच बोलते. तुझी सासू माहित नाही काय किती वकिलासारखी बोलते तर बापा. हा ढेम्या ढेम्यानं बोलते ना. आपण काही म्हणा तर कचकन म्हणते आपल्याला. हा म्हणते आमच्या घरात तुमचं बोलायचं काहीच काम नाही म्हणते, आमच्या घरचे व्यवहार आम्ही पाहत बसू म्हणते, टचकन तोंडावर म्हणते. आणि चार चौघात जर आपण असं म्हटलं आणि तिने जर आपल्याला असं म्हटलं, काय इज्जत राहील माणसाची? त्या सासूपेक्षा तर मी मोठीच आहे, जरा असं काय माझ्या मानदान नाही ठेवत तरी बाई जाऊ दे जाऊ दे, पैसेवाले बाई म्हणून आपण गळ लोटतोच लोटतो लोटतोच लोटतो, काही बोलतच नाही आपण. आणि ते एकदम हदच पार करते बोलाची. आई मला माफ कर आई, जिथे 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 तुले बोले आणि मी तिथं साथ देऊ आई, मला माफ कर. अहो तसंच असते, सासूबाईले किती काय मायेची ममता दिली ना तरी सासवा मायेची जागा घेत नाही. मग आता काय करू मी, मला काय सांगतो आलू शिली तर बसून. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटू आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.